आयुष्यातील प्रॉब्लेम्सपासून कधी पळायचं नाही, कारण पळाल्याने प्रॉब्लेम्स कमी होत नाहीत, ते तसेच असतात, फक्त त्याचे रूप बदलते. म्हणून ते सोडवण्याचा प्रयत्न करायचा, न घाबरता व न पळता. कधी कधी काही लोक हे आपल्याशी असे वागतात की मनात प्रश्न उभा राहतो, नात्यांची गरज ही फक्त आपल्यालाच आहे का? माणसाला अनुभव हे सहज कधीच मिळत नाहीत. अनुभव मिळवण्यासाठी कधी पैसे, कधी वेळ तर कधी आयुष्य खर्च करावं लागतं. आयुष्य आनंद देते किंवा दुःख देते हे महत्त्वाचं नाही, पण आयुष्य माणसाला जगण्यासाठी अनुभव मात्र भरभरून देतो. नदीच्या पाण्याचा जर तळ स्वच्छ दिसत असेल तर त्या पाण्यात उतरायला माणसाला भीती वाटत नाही. त्याचप्रमाणे जर माणसाच्या मनाचा तळ समजला की माणसाची भीती वाटत नाही. संघर्ष हा जगण्यासाठी नसतो, तर खरा संघर्ष हा स्वतःच्या अस्तित्वासाठी आणि स्वाभिमानासाठीच असतो. जिथे तुमची प्रगती होते, तुमचा प्रभाव वाढू लागतो, तिथे तुमची बदनामी होणे हे देखील स्वाभाविकच आहे. कारण जिथे काहीतरी चांगलं होतं तेव्हा वाईट हेतूने पाहणारेही बरेच असतात. जी व्यक्ती प्रत्येक लहान सहान गोष्टींना घाबरत असते त्याच व्यक्तीला लोक भीती दाखवतात. म्हणून हिमतीने तटस्थ राहायला शिका, म्हणजे उगाचच कोणी तुम्हाला भीती दाखवणार नाही. आयुष्य प्रत्येकालाच समान संधी देत असते, पण काही लोक त्या संधीचा फायदा घेतात तर काही लोक त्या संधीकडे दुर्लक्ष करतात. काही लोक हे स्वार्थासाठी प्रत्येक वाराला देव बदलतात व आपल्या गरजानुसार नातीही बदलतात. मन हे प्रत्येकाचे सारखेच नाजूक असते, पण आयुष्यात आलेली माणसे व काही कडू अनुभव हे माणसाच्या मनाला कठोर बनवतात. पैसा हा माणसाला खूप उंचीवर घेऊन जाऊ शकतो, पण माणूस पैसा वर घेऊन जाऊ शकत नाही. म्हणून जास्त पैसा साठवण्यापेक्षा कमवलेल्या पैशाचा व्यवस्थित उपभोग घ्या. आपली परिस्थिती बदलण्यासाठी प्रयत्नही आपल्यालाच करायचे असतात. प्रयत्न न करता कधीच परिस्थितीही बदलत नाही, पण प्रयत्न केले तर चमत्कार घडल्यासारखे आयुष्यात बदल मात्र नक्कीच घडतात. कोणत्याही गोष्टीची पूर्ण माहिती असल्याशिवाय निष्कर्ष कधीच काढू नका. असे चुकीचे निष्कर्ष काढल्यामुळे कदाचित गैरसमज मात्र वाढत जातील. वयाचं काही घेणं देणं नसतं. वय कमी जास्त असू शकतं, पण जिथे एकमेकांचे विचार जुळतात तिथेच घट्ट मैत्री निर्माण होते. सुविचार कसे वाटले हे मला कमेंटमध्ये नक्की सांगा. धन्यवाद.